Welcome friends, नमस्कार मित्रांनो, मी रंजना, RANJANA'S Campaign vlogs तुमच्या सर्वांचं स्वागत करते.
मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे, दोन गुरुवार झालेले, पण बघा खूप ताईंच्या आणि दादांच्या सुद्धा कमेंट आहे की ताई शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी एकादशी आल्यामुळे आपल्याला उद्यापन कधी करायचं, मग पौष महिन्याच्या गुरुवारी करायचं की आता तिसराच गुरुवार येणार आहे तेव्हा करायचं? ही शंका बऱ्याच ताईंच्या मनामध्ये आहेत. बघा मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित असतो. या महिन्यामध्ये आपण अगदी मनोभावे माता लक्ष्मीचं व्रत करत असतो. दर गुरुवारी आपण माता लक्ष्मीची कहाणी वाचतो, तो ग्रंथ वाचतो, पूजा मांडणी करतो आणि मा मार्गशीर्ष महिन्यातलं हे गुरुवारचं व्रत केल्यामुळे आपल्या मनातल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होत असतात. पण मग अशातच आपण जेव्हा व्रत करतो ना तर त्यावेळेस आपल्याला काहीतरी अडचणी येतात आणि मनामध्ये शंका येते की हे केलं तर चालेल का, ते केलं तर चालेल का. तसंच बऱ्याच ताईंच्या मनामध्ये ही शंका आहे की शेवटच्या गुरुवारी एकादशी असल्यामुळे आपल्याला उद्यापन करता येईल का, का आता तिसऱ्याच गुरुवारी करायचं. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते, शेवटच्या गुरुवारी जरी एकादशी आहे तरी पण तुम्ही महालक्ष्मीचे जे हे मार्गशीर्षचे गुरुवार आहे त्याचं उद्यापन तुम्ही करू शकता. पण ऐका, ज्यांचा एकादशीचा उपवास आहे आहे त्या ताई मार्गशीर्ष गुरुवारच्या शेवटच्या दिवशी उद्यापन करू शकत नाही. त्यांनी काय करायचं ते पुढे सांगते. ज्यांचा एकादशीचा उपवास नाहीये पण तुम्ही महालक्ष्मीचे मार्गशीर्षचे हे गुरुवार केलेले आहे ते शेवटच्या दिवशी एकादशी असून सुद्धा उद्यापन तुम्ही करू शकता. आणि ज्या ताईंचा एकादशीचा उपवास आहे तर ते करू शकत नाही, कारण बघा आपण महालक्ष्मी गुरुवारच्या दिवशी पण उपवास करत असतो, त्या म्हणजे या व्रताचे व्रताचा पण आपण उपवास करतो मार्गशीर्षचा गुरुवार, आणि एकादशीच्या गुरुवार एकादशीचा पण आपण उपवास करत असतो. तर दोघं उपवास म्हणजे दोन व्रतांचे वेगवेगळे उपवास आपण एकत्र धरू शकत नाही. तर त्यामुळे एकादशी जर तुमची असेल, एकादशीचा उपवास असेल तर तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारचा व्रताचं उद्यापन तुम्ही करू शकत नाही. ते तुम्हाला पौष महिन्याच्या गुरुवारी करायचं आहे, तिसऱ्या गुरुवारी करायचं नाहीये. म्हणजे ताई मार्गशीर्षच्या तिसऱ्याच गुरुवारी केलं तर चालेल का? बघा मार्गशीर्षचे चार गुरुवार आहे, ते चारही गुरुवार आपल्याला व्यवस्थित पूर्ण सेवा करायची आहे आणि मग तुम्ही पौष महिन्याच्या गुरुवारी सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता. परत सांगते, ज्या ताईंचा एकादशीचं व्रत नाहीये आणि मार्गशीर्षचे गुरुवार चालू आहे ते शेवटच्या दिवशी एकादशी असली तरी पण उद्यापन तुम्ही करू शकता. ज्या ताईंचा एकादशीचा पण उपवास असतो आणि मार्गशीर्षचे गुरुवार पण आहे त्यांनी शेवटच्या गुरुवारी उद्यापन न करता तुम्ही पुढच्या पौष महिन्याच्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. ठीक आहे. तर कारण बघा असं कुठेही नाही लिहिलंय की मार्गशीर्षच्या गुरुवारी एकादशी आल्यावर आपण उद्यापन करू शकत नाही, असा नियम कुठेही नाही. बघा एकादशीच्या दिवशी सत्यनारायण करू नये, त्यानंतर एकादशीच्या दिवशी काही असे व्रत असतात की त्यांचं पूजा मांडणे किंवा ते व्रत केलेले एकादशीच्या दिवशी चालत नाही, पण मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन आपण करू शकतो. मागच्या वर्षी पण बघा अमावस्येच्या दिवशी मार्गशीर्ष गुरुवार शेवटचा गुरुवार आला होता आणि अमावस्येच्या दिवशी सुद्धा मार्गशीर्ष गुरुवारचं आपण उद्यापन करू शकतो. म्हणून माझ्या मते आता तुमच्या मनातली शंका जी आहे तर ती दूर झाली असेल. त्यामुळे महिलांनो अजिबात घाई करू नका, तिसऱ्याच गुरुवारी उद्यापन करू का अशी चूक करू नका, कारण ते ही गोष्ट चुकीची आहे. पूर्ण चार महिन चार गुरुवार आहे या महिन्यामध्ये तर चार गुरुवार व्रत करूनच आपल्याला व्यवस्थित उद्यापन करायचं आहे. म्हणून तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करायची घाई करू नका. आता बघा ही शंका तुमची दूर झाली असेल. आता दुसरी गोष्ट म्हणजे उद्यापन कसं करायचं आहे. अगदी सोपं आहे. मी मार्गशीर्ष गुरुवारची जी पूजा मांडणी दाखवली त्यामध्येच मी तुम्हाला ही माहिती दिली होती की जसं आपण दर गुरुवारी माता लक्ष्मीची कलश ठेवून आपण पूजा मांडणी करतो तसंच पूजा मांडणी करायची आहे. व्रतकथा तुम्हाला वाचायची आहे, सकाळी वाचा की संध्याकाळी वाचा. आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या जवळपास पाच कुमारिका, पाच सवाष्ण महिला असतील तर त्यांना तुम्हाला बोलवायचं आहे. तर तुम्ही पाच किंवा एक किंवा सात जमतील तेवढा किंवा एखादी तरी सवाष्ण महिला तुम्हाला घरामध्ये बोलून तिला हळद कुंकू लावायचं आहे. त्यानंतर त्या महिलेला तुम्हाला खडा नारळाने तुम्ही ओटी भरू शकतात किंवा नाही काही तर कमीत कमी तुम्हाला त्या महिलेला हळद कुंकू लावायचं आहे, केळी द्यायची आहे आणि महालक्ष्मी व्रताचं जे पुस्तक आहे मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते तो ग्रंथ तुम्हाला त्या महिलेला द्यायचा आहे. तो ग्रंथ दिलाच गेला पाहिजे, कारण बघा हा ग्रंथ जो आहे हा ग्रंथ दिल्यामुळे त्या घरामध्ये सुद्धा ते व्रत केलं जातं आणि त्याचं पुण्य कुठेतरी आपल्याला मिळतं, हा त्या मागचा अर्थ असतो. आणि हा जो ग्रंथ आहे तर त्यामध्येच दिलेला आहे, तुम्ही उद्यापनची जर माहिती वाचाल तर त्यामध्ये दिलेलं आहे की या ग्रंथाची एक प्रत त्या महिलेला द्यावी. अशा प्रकारे तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने व्रत व्रताचं उद्यापन करायचं आहे. ब बऱ्याच ठिकाणी बघा जेवण वगैरे दिलं जातं, पण तुम्ही फार काही नाही, तुम्ही अगदी ग्लासभर तुम्ही दूध दिलं तरीसुद्धा चालेल. कमीत कमी साखर तरी आपल्याला द्यायची आहे, कारण कधी पण बघा मी जसं तुम्हाला सांगितलं होतं की मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधी पण संपूर्ण महिनाभर कधी पण तुमच्याकडे सवाष्ण महिला कुमारिका जरी आली तरी असंच पाठवू नका. कमीत कमी हातामध्ये थोडीशी साखर तरी द्या, गोड काहीतरी आपलं दिल्याचं पुण्य मिळेल, असंच त्यांना पाठवू नका. तर अशा अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचं आहे. सकाळी करा किंवा संध्याकाळी करा चालेल, असं काही नाही आहे, कारण मला माहिती महिला वर्किंग असतात, आपल्याला सगळं मॅनेज करून हे पण करायचं असतं. म्हणून बघा उद्यापनाची घाई करू नका, तिसऱ्या गुरुवारी वगैरे करू नका. उद्यापन हे शेवटच्या गुरुवारी सव्वीस डिसेंबरला तुम्ही करू शकता. एकादशीचं व्रत तुमचं असेल, उपवास धरत असाल तर पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी तुम्ही करू शकता. तर बघा माझ्या मते तुमच्या मनातली शंका आता पूर्णपणे दूर झाली असेल ही मी अपेक्षा करते. सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.